बिल्डिंग गिरने का 2 दिन पहले वहाँ का जो कॉलम था वो फटा हुआ था. भाई भागो भागो, बिल्डिंग गिर जाएगा, बिल्डिंग गिर जाएगा. ये रात 1 बजे से शुरू हुआ.
आज पहाटे बेलापूर शाहबाजगाव सेक्टर 19 येथील 15 वर्ष जुनी इंदिरा निवास 4 मजली इमारत 4:45च्या सुमारास कोसळली. इमारत कोसळलेली कळताच Navi Mumbai महापालिकेचे अग्निशामक दल, NDRF व पोलीस घटनास्थळी दाखल होऊन बचाव कार्याला सुरुवात केली. इमारतीमध्ये एकूण 3 दुकाने व 17 फ्लॅट्स होते. इमारतीतून 37 प्रौढ आणि 13 मुले सुरक्षित बाहेर काढण्यात आली. ढिगारा उपसण्याच्या कामात रेस्क्यू केलेल्या एका व्यक्तीला Navi Mumbai मनपा वाशी रुग्णालय या ठिकाणी पाठवण्यात आले होते. सदर व्यक्ती मृत असल्याचे घोषित करण्यात आले आहे. आणखी एक व्यक्ती ढिगाऱ्याखाली अडकलेल्या असून रेस्क्यू कार्यवाही सुरू आहे. घटनेची माहिती कळताच महापालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी घटनास्थळी पाहणी केली.
आज सकाळी एक मला वाटतं 4:45च्या दरम्यान ही इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे, सिटी सर्वे नंबर 106, शहाबाज गाव, सेक्टर 19, बेलापूर आणि G+4 इमारत होती. 2013मध्ये बांधली अशी प्राथमिक माहिती आहे. इमारतीमध्ये 3 गाळे आणि 17 फ्लॅट्स असं होते. आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोक बाहेर आली. 39 लोक आणि 13 मुले ही आता बाहेर आलेली आहेत. अजूनही 2 लोकांचा शोध सुरू आहे. बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली ती सर्व आणि जे काही हे 39 आणि 13 लोक आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे. मला 5 वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो आणि माझी सगळी टीम आली. NDRFला इन्फॉर्म केलं. NDRFची टीमसुद्धा आपण आज जर बघितलं असेल तर 6 वाजल्यापासून NDRFची टीम पुन्हा काम करते आणि आता मदत कार्य सुरू आहे, शोध सुरू आहे आम्ही की नेमके अजून किती त्याच्याखाली ढिगाऱ्याखाली आहे. तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ. नाही, ही गावठाणातली इमारत दिसते. म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर कारण त्याला ह्याच्यात दिसतंय की आणि मूळ रस्त्यावर आहे, असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे.
इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ, परंतु मुळातच दिसत आहे की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहेत.
Navi Mumbai शहाबाज गाव इंदिरा निवास या धोकादायक इमारतीमध्ये ही दुर्घटना घडलेली आहे. जवळपास सकाळी 4च्या सुमारास रिक्षावाला जात असताना थोडं बिल्डिंग हलल्यासारखं त्याला निदर्शनात आलं. त्वरित या संपूर्ण बिल्डिंगमधल्या रहिवाशांना सांगितल्यानंतर जवळपास 37 लोकांना बाहेर काढण्यामध्ये यश आलं, परंतु 2 माणसं ही आतमध्ये अडकलेली होती आणि ही पूर्ण बिल्डिंग पडल्यानंतर 2 माणसांना यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलंय. त्यांची स्थिती सध्या योग्य आहे, परंतु अजून 2 जण आतमध्ये अडकले असल्याची त्या ठिकाणी संशय आहे. त्यामध्ये NDRFची टीम, महानगरपालिका आणि फायर ब्रिगेडच्या माध्यमातून हे संपूर्ण मलबा बाजूला करून त्यांना बाहेर काढण्याचा किंवा शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही दुर्घटना अत्यंत गंभीर आहे, दुर्दैवी आहे. अशा प्रकारच्या घटना होऊ नये याकरता सर्वच स्ट्रक्चर्सचं स्ट्रक्चर ऑडिट होणं हे गरजेचं आहे. आणि स्ट्रक्चर ऑडिट झाल्यानंतर ज्यावेळेस धोकादायक स्ट्रक्चर आहे ते स्ट्रक्चर त्वरित खाली केलं पाहिजे. आपल्या घरामधलं असलेलं सामान किंवा आपल्या घराशी असलेले अटॅचमेंट किंवा आपल्याला पर्यायी घर मिळेल का या विचारामध्ये रहिवासी असतात, परंतु जेव्हा धोकादायक घर असतं तेव्हा ते घर लगेच व्हॅकंट करणं हेच त्या ठिकाणी उचित असतं, गरजेचं असतं. कारण कोणत्याही क्षणी दुर्घटना घडू शकते. दुर्घटना घडण्याची वाट आपण बघू नये. मी संपूर्ण प्रशासनाला देखील या ठिकाणी विनंती करणारे पत्र देणार आहे की ज्या ठिकाणी धोकादायक इमारती जाहीर झालेल्या आहेत, मग त्या सिडको निर्मित असतील, त्या गावठाणाचे स्ट्रक्चर असतील किंवा वाणिज्य वापराचे स्ट्रक्चर असतील, ते स्ट्रक्चर लगेच खाली करणं गरजेचं आहे. कारण पावसाळ्याच्या कालखंडामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडतो, त्या ठिकाणी एक संपूर्ण त्या परिसरामध्ये दलदलीचं वातावरण त्या परिसरात निर्माण होतं. त्यामुळे स्ट्रक्चर्स पडण्याकरता लगेच त्या प्रकारची स्थिती त्या स्ट्रक्चरची तयार होते. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी धोकादायक म्हणून ज्या ज्या इमारती जाहीर केलेल्या आहेत त्या इमारती शासनानं, महानगरपालिका असेल किंवा जे जे कोणते डिपार्टमेंट असेल त्यांनी त्वरित खाली करणं हे गरजेचं आहे. आणि नागरिकांना देखील मी आवाहन करतो की आपलं घर धोकादायक असेल, मग ते एखादं स्वतःचं राहणारं घर असेल, गावठाणामधलं घर असेल किंवा सिडको निर्मित घर असेल, हे लगेच व्हॅकंट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर आपण लगेच ही घरं व्हॅकंट केली तर भविष्यामध्ये अशा घटना आपण टाळू शकतो.
मैडम, बिल्डिंग गिरने का 2 दिन पहले वहाँ का जो कॉलम था वो फटा हुआ था।
एक्चुअली मुझे मालूम नहीं था, फिर भी उसमें बिल्डिंग में कुछ रहने वाले लोग बता रहे थे कि बिल्डिंग गिरने का चांस है, से कॉलम फटा हुआ कभी भी गिर सकता है। फिर भी हम लोग काम धंधे वाले सब गरीब लोग ही रहते हैं, उसमें कोई किसी को कुछ पता नहीं रहता है कि जीना है मरना है क्या करना है। तो अब इसका कुछ अंदाज लोगों को पता नहीं चला। अचानक से 2 दिन के बाद आज रात में बिल्डिंग में से छोटा मोटा आवाज़ आने लगा, जिसका किसी का टाइल टूटता है, किसी का दीवार फटता है। तो लोगों के मन में डर हो गया कि ये ऐसा हो क्यों रहा है। तो अकस्मात सभी लोगों ने ये उठ के भाई भागो भागो, बिल्डिंग गिर जाएगा, बिल्डिंग गिर जाएगा। ये रात 1 बजे से शुरू हुआ और लास्ट में जाके 4 बजे तक बिल्डिंग जो है नीचे आ गई। जबकि हम लोग उसमें से बाकी ओनर बढ़ोतरी सब लोग बाहर आ चुके थे। 2 आदमी हॉस्पिटलाइज हो गए जो उसके अंदर ही दब गए थे, बाकी 2 आदमी मिक्सिंग अब वो पता नहीं है, अब अंदर नहीं कि
वो दो लोग बाहर नहीं निकले क्या?
अभी वो पता नहीं है।
और हाँ, कितनी फैमिली रहती थी यानी?
कितने लोग लगभग इसमें टोटल 50-60 लोग रहते थे, ऑनर भाड़ोतरी सब मिला के।
और चार चार मंजिली इमारत थी तो कितने फ्लैट थे?
4 महीने G+4 था, इसमें 17 फ्लैट।
और फ्लैट कितने?
सर, इथे आपल्याला CBD अग्निशमन केंद्रामध्ये आपल्याला सकाळी 4:50 कॉल आला. आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये 2 लोक अडकलेले होते. त्या 2 लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचा शोध कार्य चालू असेल त्याच्या परिस्थितीत.
सर, याच्यामध्ये लोक राहत होती का? म्हणजे फॅमिलीज किती होत्या कळलंय?
सर, तेवढं तर काही कळू शकलं नाही, पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं आहे.
मग ती पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती किंवा पळाली होती असं काय?
हां, सलूनवाले जे होतं म्हणतात इथले, जे त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना बिल्डिंग पडत आहे म्हणून, तर बरेचसे लोक त्यातनं बाहेर ये करतात आलेले.
सर, किती लोक काम करतात आपत्ती व्यवस्थापन साधारणपणे?
सर, इथे आपल्या इथे नाही म्हटलं तरी CBD अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र, नेरूळ अग्निशमन केंद्र, इथे नाही म्हटलं तरी एक 60 ते 70 लोक आपण इथे काम करत आहे. त्यानंतर मग NDRFची टीम आपण इथे बोलवली.
मुझे सुबह एक खबर मिली थी यहाँ का जो सिविल प्रशासन द्वारा कि एक बिल्डिंग है जो कोलैप्स हुआ है, जिसमें 3 से 4 जो आदमी है फंसने का चांसेस है, और जिसमें वो मैं अपना टीम लेके वहाँ चल दिया और मेरे को फिर अपडेट मिलती रही और मैं उनका साथ अपडेट रहता रहा। तो मुझे खबर मिली कि दो जो हमारा जो फायर ब्रिगेड है उनके द्वारा दो विक्टिम को निकाल चुके हैं और एक जो मोहम्मद सिराज बोल तो 30 साल का लड़के हैं, उनको अभी तो मिसिंग है। और इसीलिए मेरे अपना टीम के साथ लेके यहाँ पे पहुँचने के बाद और फिर मैं अपना सर्च करने लगा और फिर मैं आप देख रहे हैं कि जो बहुत बड़ा जो बीम है उनको हम मशीनरी द्वारा साइड कर रहे हैं, उसके द्वारा मैनुअली हम सर्च करेंगे। मेरा जो रेस्क्यूअर है उनके द्वारा मैं सर्च करूंगा और मेरा डॉग स्क्वाड जो यूनिट में है वो आने वाला है, पहुंचने वाला है, उसके द्वारा फिर मैं डॉग के द्वारा भी सर्च करूंगा। एक्चुअली अभी जो है एक ही मिसिंग है, तो अब तो सूचना जो मिली है और बाकी।
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवेंसह प्रिया उजव्यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.